तुम्ही थोडं असं या, माझ्या बाजूला या.
रोल.
महाडला 4 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाडांनी जे बाबासाहेबांचा जो फोटो फाडून पायदळी तुडवला होता, त्या संदर्भात आम्ही सिडको पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात, आमदार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात, राष्ट्रवादीचे आमदार आहेत ते, त्यांच्या विरोधात आज आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची FIRची प्रत आज आम्हाला सिडको पोलीस स्टेशनवाल्यांनी दिलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
काय नाव आपलं?
रवींद्र बाबुराव एडके.
4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी जो बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, त्यांच्या फोटोचा जो पॉम्पलेट होतं ते फाडून पायदळी उडवलं, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण अत्यंत नाराज आहे आणि त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेचा भावना दुखावले गेलेल्या आहे आणि सर्वांकडून सतत मागणी होती की त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि आज आम्ही प्रत्यक्ष पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि याच्यावर कारवाई होणारच आणि त्यांना माफी मागावीच लागणार आहे. आम्ही तोपर्यंत ठाम बसणार नाही.
त्यांनी याबाबत अगोदर जाहीर माफी मागितली तरी आपण गुन्हा दाखल करण्याला अटळ आहे.
ते माफी मागितली पण ते म्हणजे सर्वसामान्य माणूस नाही आहे ना, ते आज प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, ते काय करतात याचं भान त्यांना राहायला पाहिजे. हा विचार त्यांनी केला पाहिजे की आपण कोणतं पेज फाडतोय, त्याच्यावर कोणाची प्रतिमा आहे. भावनेच्या भरात येऊन काही करायचं आणि नंतर माफी मागायची हे काही बरोबर नाही आहे, हे आम्हाला पटत नाही. लोकप्रतिनिधीने, आमदारांनी अशी कृत्य करणं हे कितपत योग्य आहे?
काय नाव आपलं?
मी नगरसेविका, माजी नगरसेविका रेखा जयस्वाल.